महोत्सवाला लोटला लाखोंचा जनसागर. महारॅलीतून आदिवासी संस्कृतीचे दर्शन, मान्यवरांनी विविध विषयावर केले विवेचन. पानखेडा तालुका साक्री येथे सुरू असलेल्या बत्तीसव्या आदिवासी एकता सांस्कृतिक संमेलनाला पिंपळनेर शहराच्या साईकृष्णा रिसॉर्ट पासून आदिवासी सांस्कृतिक एकता महारॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीचे उद्घाटन आमदार दिलीप मंगळू बोरसे, आदिवासी संमेलनाचे आयोजक डोंगरभाऊ बागुल यांनी श्रीफळ वाढवून केले. यावेळी रॅलीमध्ये बैलगाडीवरून आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडले. यात विविध जातीचे आदिवासी बांधव उपस्थित होते. आसाम, अरुणाचल, छत्तीसगड, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, ओरिसा, मिझोरम, दादरा नगर हवेली येथील आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक वेश व वाद्यासह या रॅलीत आपले नृत्य सादर केले. रॅली साई कृष्णा रिसॉर्ट पासून ते T point corner, Satana road, bus stop Chauphuli, Samoda Chauphuli, Navapur road मार्गे पानखेडा गावी महासंमेलनाच्या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी एक वाजेला महासंमेलनाचे उद्घाटन मान्यवरांनी धरती मातेचे व धान्याची पूजा करून केलं. या कार्यक्रमास खासदार गोवाल पाडवी, आमदार दिलीप मंगळू बोरसे, आमदार राजेंद्र गावित, विधानसभा माजी सभापती आमदार नरहरी झिरवाळ, आमदार काशीनाथ पावरा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संदीप बेडसे, साक्री तालुका सभापती शांताराम कुवर, आदिवासी एकता परिषदेचे संस्थापक साहित्यिक वाहरू सोनवणे, डॉक्टर अध्यक्ष शांती वसावा, संमेलनाचे आयोजक डोंगर बागुल, डॉक्टर मोहन मोरे, अभियंता भोये, सांस्कृतिक विभाग प्रमुख धर्मेंद्र बोरसे, डॉक्टर प्रतिभा चौरे, आदिवासी बचाव समितीचे गणेश गावित, प्रेमचंद सोनवणे, तुकाराम बहिरम, मांगीलाल गावंगुर्डे, संजय ठाकरे तसेच doctor Jitesh Chaure, doctor Yogita Chaure, doctor Vishal Valvi, माजी सरपंच देवीदास सोनवणे या मान्यवरांनी रॅली यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमात कोणतीही बाधा येऊ नये त्यासाठी पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Kiran Barge, P S I Vijay Chaure, P S I Bhushan Shewale, P S I Shirsat यांनी आपल्या पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. या बत्तीसव्या आदिवासी सांस्कृतिक महाकुंभ मेळ्यात जवळपास तीनशे एकोणसाठ बुक स्टॉल तसेच आदिवासी कलेतून तयार केलेले विविध साहित्य, आयुर्वेदिक जडीबुटी असे अनेक स्टॉलच्या माध्यमातून जनतेला प्रबोधन करणारे स्टॉल या ठिकाणी सुरू होते. आज देशभरातून लाखो आदिवासी बांधव या कुंभमेळ्यात सहभागी झाल्याचे दिसून आले. या महासंमेलनात आदिवासी संस्कृतीचे जतन करणारे विविध ठराव पारित करण्यात आले.
पानखेडा येथील बत्तीसव्या आदिवासी एकता सांस्कृतिक महासंमेलनात विशेष असे की भव्य दिव्य व्यासपीठ साकारण्यात आले होते, पण या व्यासपीठावर कोणालाही बसविण्यात आले नाही. देशभरातील आमदार, खासदार, मंत्री, विविध पदावर उपस्थित मान्यवर उपस्थित होते, पण त्यांनाही स्टेजसमोर खालीच बसविले जात होते. विविध विषयावर विविध मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आदिवासी गीते सादर करण्यात आली. यावेळी आसाम व अरुणाचल प्रदेशातील महिलांना आपले सांस्कृतिक नृत्य सादर केले. त्यांनी लाखो नागरिकांना मंत्रमुग्ध केले आणि आपल्या संस्कृतीचे दर्शन घडवले.